लवलती विक्राळ ब्रह्मांडी माळा, विषी कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून जळ निर्मळ वाहे जुळजुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. कर्पूर गोळा भोळा नैनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळण शीतकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेल्लाळा. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. देवी दैत्य सागर मंथन पै केले, त्या माझे अवचित हळहळ जे उठले, ते तू असुरपणे प्राशान केले, निळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. व्याघ्रांबर फंद नर सुंदर मदनारी, पंचानन मनी मुनिमन सुख सुखकारी, शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, रघुटिळक राम दासांतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावार्थी ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. भोलेनाथ शंकर गजानन महाराज की जय. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. मंदारमाला कपालकाय कपालमाला शिवशंकराय दिगंबराय दिगंबराय नमः शिवाय नमः शिवाय. कर्पूरगौरं निरंजनी समर्प धूपं दीपं समर्पयामि. श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं. गणपती गजानन. श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय.